परतूर तालुक्यातील एकवीस वर्षीय सदाशिव होंडे हा युवक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घरातून बाहेर पडल्यापासून बेपत्ता आहे. दुपारी कापूस वेचून आल्यानंतर मित्राच्या हळदीला जातो असे सांगून तो घरून निघाला. मात्र त्यानंतर तो घरी परत आला नाही. कुटुंबियांनी सर्वत्र शोध घेतला असून अद्याप त्याचा काहीही ठावठिकाणा लागलेला नाही. याबाबत पोलिसात मिसिंग दाखल करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. कोणाला सदाशिव दिसल्यास किंवा त्याच्याबद्दल कुठलीही माहिती मिळाल्यास कृपया खालील क्रमांकावर तात्काळ संपर्क साधावा. Double eight zero six zero three seven seven four three, nine six three seven three five four two one zero, eight zero eight zero one three three five two four, nine zero four nine one six six seven three. ही नम्र विनंती.
मी सदाशिवची आजी बोलते, सदाशिव होंड्याची.
हां, तो कधीपासून गेलेला घरातून?
घरातून तो गेलेला आहे, चार वाजता गेलेला आहे परतूरला हळदीला, म्हणून तर ते आलाच नाही.
हां,
आज आठ दिवस झाले त्याला.
आठ दिवस झाले.
हो, कापूस माझ्या सोबत भर याचला.
बर बर. आणि काय कुठे जाणार होता?
तक्रार नाही, भांडण नाही. ते म्हणला मी हळदीला चाललो मित्राच्या, मग कुठं गेला तर आला नाही परत.
अजून आलाच नाही घरापर्यंत.
नाही आला.
म्हणजे सतरा सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजीपासून सदाशिव होंडे घरातून लापता झालेला आहे.
हो.
तरी कोणाला दिसला तर संपर्क साधा. संपर्कासाठी कॉन्टॅक्ट नंबर खाली दिले जाईल. सर्वांना काळजीपूर्वक ही.